नमस्कार. व्यासपीठावर विराजमान गुरुतुल्य, पितृतुल्य, आजच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या सेवामूर्ती शांताराम गुरुजी यांच्या या सोहळ्यात उपस्थित राहताना खरंच सार्थ अभिमान वाटतोय. तो अभिमान यासाठीच, मित्र हो, आपणा सर्वांनाच माहिती आहे, एखाद्या वकिलाला, एखाद्या डॉक्टरला जर आपण विचारलं की तुम्ही काय करताय, तर त्यांच्या तोंडातून सहज वाक्य निघतोय की आम्ही या क्लिनिकला प्रॅक्टिस करतोय किंवा या या न्यायालयात प्रॅक्टिस करतोय, असा उल्लेख होतो. मात्र तेच एखाद्या शिक्षकाच्या बाबतीत जर विचारलं गेलं तर तो या या ठिकाणी सेवा करतोय किंवा आजही आपण सेवापूर्ती सोहळा म्हणून या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला आपण नामोल्लेख केलेला आहे. त्याचं कारणच असं आहे, ह्या सेवापूर्ती सोहळा किंवा सेवा या शब्दाला खराखुरा अर्थ देणारे आमचे गुरुजी आहेत असं म्हणण्यास काही हरकत नाही. त्यांची ही 39 वर्षाची सेवा संपन्न होत असताना चिंचवली घाडणे, भिवंडी तालुक्यातील हे एक छोटंसं गाव आणि या गावामध्ये त्यांनी 87 ते 91 या कालावधी, हा जो 4 वर्षाचा जो कालावधी काढला, हा 4 वर्षाचा कालावधी आम्हा बालकांसाठी किंबहुना आम्हा गावकऱ्यांसाठी हा सुवर्ण काळ होता, हे आम्ही आवर्जून आणि अभिमानाने सांगू. त्याचं कारणच असं, माझ्या माहितीनुसार त्या काळात सर अनट्रेंड होते. जरी सर अनट्रेंड होते, परंतु आम्हा बालकांना जेव्हा त्यांनी ट्रेन केलं, तर त्याची प्रचिती अशी आहे की त्यांच्या काळातील प्रत्येक, त्यांच्या बॅचमध्ये या 4 वर्षाच्या कालावधीत जेवढे विद्यार्थी होते, त्यातील प्रत्येक विद्यार्थी हा चांगला नागरिक बनलेला आहे. मी चांगला नागरिक चांगल्या नोकरीवर आहे असा उल्लेख नाही केला, तर चांगला नागरिक असा उल्लेख केला. प्रत्येक जण तर नोकरीला आहेच. अगदी छोट्याशा ह्या गावातील प्रत्येक मूल हे नोकरीला जाण्याचा जो पाया भक्कम केला तो आमच्या शांताराम गुरुजींनी. आणि तो का ते चांगला नागरिक का बनला, त्याची अनेक उदाहरणं मी कदाचित जर बोलत राहिलो तर कदाचित पूर्ण कालावधी मला एकट्यालाच बोलावं लागेल. एवढा मोठा, एवढी सेवा त्यांनी या गावामध्ये प्रामाणिकपणे आणि मनापासून केलेली आहे. अगदी छोटी छोटी उदाहरणं देतो तुम्हाला. एक छोटंसं उदाहरण देतोय. गुरुजींचा अक्षर सुंदर आणि त्या सुंदर अक्षराकडे खरं तर पहिलं अट्रॅक्शन जे झालं पालकांचं ते त्यांच्या सुंदर अक्षरामुळे. आणि त्यानंतर आहे ना, गुरुजी शिकवत होतो को तुम्ही आम्ही अगदी आईपासून तर लहानपणापासून मोठ्यांपर्यंत प्रत्यक्ष शिक्षक म्हणून सगळे शिक्षण देत असतात, शिकवत असतात. परंतु गुरुजींचं शिक्षण हे थोडंसं वेगळं होतं, म्हणून आज आम्हाला त्यांची, आज नाही कायमस्वरूपी त्यांची आम्हाला आठवण राहते किंवा आठवण येते. मी तुम्हाला छोटे छोटे प्रसंग सांगतो, माझ्या बाबतीत घडलेला प्रसंग. बघा, एखादं मूल जेव्हा चुकतं किंवा एखादी गोष्ट निदर्शनास येते तेव्हा त्याला प्रश्न विचारतो, का रे हे का?
परंतु बघा गुरुजी कशा प्रकारे वागले, गुरुजींना कदाचित आठवत असेल किंवा नसेल माहिती नाही, कारण त्यानंतर त्यांच्या हाताकडून बरेचसे विद्यार्थी गेले, परंतु आमच्यासाठी खूप कमी शिक्षक गेले, त्यामुळे आम्हाला ते प्रसंग आठवतात. दुपारची सुट्टी व्हायची आणि मी एकटा फक्त ओटीवर बसून राहायचो. एक दिवस गेला, 2 दिवस गेला, महिना गेला, माझा नित्यक्रम हाच होता. गुरुजींना प्रश्न पडला असेल कदाचित का हा बा हा मुलगा घरी का जात नाही? गुरुजींनी कधीच विचारलं नाही. गुरुजींनी मला जवळ घेऊन विचारलं का रे तू घरी का जात नाहीस, हे त्यांनी नाही विचारलं. तर मी तिथे का राहतो याची त्यांनी कारण मीमांसा शोधली आणि त्याचं उत्तर शोधून त्याच्यानंतरची पुढची पावलं त्यांनी टाकली. एकदा आता समजा फोटो सेशनला जेवढी क्रेज होती तेवढ्याच त्या कालावधी मला आठवतं, कारण गुरुजी आले तेव्हा मी तिसरीला होतो आणि तिसरीला असताना एक दुपारच्या वेळेमध्ये असं एक फोटोग्राफर आला आणि गुरुजींना वाटलं की चला आपण शाळेत फोटो काढूया. आणि फोटो काढायचा तर मग फोटोची काही फी असेल म्हणून प्रत्येकाला काय 20 पैसे 25 पैसे असे काहीतरी आणायला सांगितले असतील. आणि गुरुजी पटकन मला बोलले, अरे तू घरी नको जाऊस, त्या दिवशी बाबा आलेले ना तर तुला काहीतरी म्हणजे काय वही किंवा पेन आणायला सांगितलं तर तुझे ते 25 पैसे जे आहेत ते माझ्याकडे आहेत, पण तू एक काम कर, घरी जा आणि थोडीशी पावडर घेऊन ये. त्यावेळेस मला काही कळलं नाही, परंतु जेव्हा मी मोठा झालो तेव्हा त्या प्रसंगाचा अर्थ मला कळला. मी घरी गेलो, पावडर घेऊन आलो. खरंच मला आजही म्हणजे वाईट नाही वाटत, परंतु मी जी पावडर आणली होती ना ती पावडर अक्षरशः कागदालाच लागली होती. मी गुरुजीच्या हातात ती पुडी दिली, गुरुजींनी ती सोडली. मला आठवतो तो प्रसंग. आठवल्यानंतर ती पुडी खोलल्यानंतर गुरुजीला कळलं असेल की ही पावडर मी लावू तरी कुठे, कारण ती कागदालाच होती, कारण घरात पावडरच तेवढी होती. गुरुजी काहीच बोलले नाही, ती अगदी आवडीने हौशीने त्यांनी ती तोंडाला पावडर लावली. त्यांनी हे माझ्या बाबतीतलं मी सांगितलं. एक मुलगा होता, शाळेत यायचा नाही, आम्ही भिंगडी बोलायचो त्याला, कारण तो कोणालाच भेटायचा नाही. एखादा मुलगा शाळेत नाही आला ना तर गुरुजी आम्हाला पाठवायचे की त्याला पकडून आणायचा, पण हा मुलगा आम्हाला कधीच भेटायचा नाही. गुरुजींकडे काय जादू होती काय माहिती. गुरुजी बोलले, आता तुम्ही काय जायचं नाही त्याला बोलवायला. पुढच्या 8 दिवसामध्ये तो मुलगा शाळेत यायला लागला. गुरुजींनी काय जादू केली त्यांनाच माहिती. असे अनेक प्रसंग त्या गावामध्ये घडले. गुरुजींची अक्षरशः तुम्हाला सांगतोय की गावातील कित्येक लोक गुरुजींना येऊन भेटायचे की गुरुजी तुम्हाला मुलं कशी घाबरतात, आम्ही एवढं रागावतो मारतो, पण तो इतर जी मुलं आहेत, ही जी आमचीच मुलं आहेत, ही मुलं तुम्हाला कशी घाबरतात. खरं तर गुरुजींबद्दल भीती नव्हती वाटत, पण जी आदरयुक्त भीती होती ना, गुरुजी, गाव आमचं असं आहे, गावातून एंट्री केली की एक मोठं चिंचेचं झाड आहे आणि त्या चिंचेच्या झाडाखाली सगळ्या मुलांचा एकच खेळ, गोटी आणि बाठे खेळ. गुरुजी रस्त्यात दिसतायत आणि ते चिंचेचं झाड एवढं मोठं होतं की त्याच्या पाठीमागे सहज चार पाच मुलं लपू शकतील. गुरुजी दिसले की सगळे लपायचे. गुरुजींची चार पावलं पुढे गेली की गपचूप त्या झाडाच्या पाठीमागून घरी जायचं आणि घरी जाऊन दप्तर घेऊन शाळेत यायचं. म्हणजे खरंच सरांनी त्या गावावर जे काही प्रेम दिलं, जी काही आपुलकी दिली, ज्या मुलांवर संस्कार केले, ते संस्कार आजही मुलं विसरत नाही. सहज आम्ही गप्पा टप्पा करत बसलो तरी गुरुजींचं सहज नाव निघतं अनेक वेळ. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक प्रसंग सांगतो. अगदी आताही आपल्या विविध गुणदर्शन स्पर्धा होतात की ज्याच्यामध्ये आपण मुलांना समूहगीत किंवा कथाकथन स्पर्धेसाठी छोट्या मुलांना घेऊन जातो. त्यावेळेस आठवतं मला हा प्रसंग की गुरुजींनी मला ती भीमाची गोष्ट सांगितली होती, गर्वाचे घर खाली म्हणून. गोष्ट पाठ करायची असेल, भाषण पाठांतर करायचं असेल तर साहजिकच एक होता माकड किंवा मग या पद्धतीने पाठांतर करून घ्यायचं. गुरुजींनी त्यावेळेस मला गोष्ट कशी शिकवली ती तुम्हाला सांगतो. गुरुजींनी मला सांगितलं नाही का तुला हे बोलायचंय, माझ्यासोबत सोबत गप्पा केल्या, बघ असा असा प्रसंग आहे आणि मग तो अशा अशा प्रकारचा तो वागतो आणि मग तो असं वागल्यामुळे काय होतं की त्याला खूप गर्व झालेला आहे आणि तो गर्वाचं हरण कसं होतं हे त्यांनी मला समजून सांगितलं. मग आम्ही गेलो वज्रशूला, स्पर्धा होत्या. स्पर्धा गेल्यावर मग का आवर्जून हा प्रसंग सांगतो, तर बघा तिथे स्पर्धेला गेलो, माझ्यासोबत जे काही स्पर्धक होते प्रत्येक मुलाच्या हातात कागद होता आणि ते कागद घेऊन ती मुलं सगळी पाठांतर करत होते. आणि मग त्यांचे सर शिक्षक किंवा ती मुलं विचारायचे, तुझा कागद दाखव. म्हटलं नाही, माझ्याकडे कागद वगैरे काय नाही. मग तू गोष्ट सांगणार आहेस ना, कथा सांगणार? हा म्हटलं सांगणार आहे. मग पाठ? म्हटलं पाठांतर मला नाही काही माहिती काय म्हटलं पाठांतर वगैरे. आणि मग तिथे मी सहज उभा राहिलो. म्हणजे ही गोष्ट त्यांनी माझ्याकडे पाठ करून नाही घेतली, तर मला त्यांनी सांगितलं कसं करायचं काय करायचं. म्हणून मी पहिल्यांदा जे वाक्य वापरलं की सर गुरुजींचं जे शिकवणं होतं हे शिकवणं गमभनसारखं शिकवणं नव्हतं किंवा ग गवताचा बोल घ घराचा बोल असं नव्हतं, तर न कळत आम्हाला त्यांनी ते शिक्षण दिलं होतं की ज्यामुळे आमच्यामध्ये वेगळा आनंद उत्साह निर्माण झालेला होता आणि त्या आनंद उत्साहामध्ये आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि हे सगळं करत असताना आम्हाला जिंकण्याची कधी त्यांनी हे दाखवली नाही की नाही तू जिंकलाच पाहिजेस किंवा जिंकण्यासाठी एखादी गोष्ट केली पाहिजे. परंतु जेव्हा स्पर्धा झाली, स्पर्धेमध्ये जेव्हा दुसरा नंबर आला तेव्हा मला तो प्रसंग आठवतो का ते तिथल्या पंचांशी भांडत होते का तुम्ही निर्णय कसा दिला तो सांगा, की पूर्णपणे जेव्हा ज्याचा तुम्ही एक नंबर दिलेला आहे त्यावेळेस एकही टाळी पडली नाही आणि हा मुलगा जेव्हा बोलतोय तेव्हा किती जण हसत होते आणि नॅचरली हसत होते. किंवा ती ती माकडाची शेपटी होती की ती ती गदा अडकली होती, त्यावेळेसचे नकळत निघालेले शब्द आणि टाळ्यांचा कडकडाट, म्हणजे विद्यार्थ्याबद्दल म्हणजे ही जो त्यांचा जो स्वभाव होता हा स्वभाव मला खरंच मी ॲज अ टीचर म्हणून काम करत असताना, प्राथमिक शिक्षक म्हणून काम करत असताना गुरुजींचे अनेक पैलू माझ्या मनामध्ये येतात, माझ्या विचारामध्ये येतात, माझ्या शिकवण्यामध्ये येतात.
की ते मी तुम्हाला आधीच बोललो, खूप काही त्यांनी कितीतरी वेळेस माझ्यासारख्या कित्येक विद्यार्थ्यांना साधा पेन असेल, खाऊ असेल, वही पुस्तक असेल. मी आणखी एक प्रसंग नक्की आवर्जून सांगेन तुम्हाला. त्यावेळेस चौथीची बोर्डाची परीक्षा होती आणि बोर्डाच्या परीक्षेला जेव्हा परीक्षा, त्यावेळेस कसं असायचं, जर तो विद्यार्थी पास झाला तर पास, नापास झाला तर नापास, त्याला गुण नाही मिळाला तर मग बरेचसे काय व्हायचं की मग वर्गात गेल्यानंतर शिक्षकही विचार करायचे, अरे हा नाही झाला तर थोडंसं त्याला आपण सपोर्ट करूया. आणि मग थोडासा वर्गात गदारोळ चालू होता, गुरुजी तिथे आले, अगदी कडाडून तिथे बोलले, एक तर शांतता ठेवा, नाही तर माझ्या विद्यार्थ्याला बाहेर बसवा. केवढा कॉन्फिडन्स होता, केवढा आत्मविश्वास होता सरांमध्ये. आणि त्यावेळेस गुरुजींनी हटकून मला ओटीवर बसवलं आणि माझे चारही पेपर मला ओटीवर बसून त्या केंद्रामध्ये पहिला नंबर काढण्याची संधी गुरुजींनी मिळवून दिली. ही जी मेहनत होती, ही जी पोटतिडकी होती, ही आताच त्यांचाच एक म्हणजे माझ्यासारखाच विद्यार्थी जेव्हा बोलला की सरांची हालाखीची परिस्थिती, परंतु त्यात मला वाटतं त्या कालावधीतही सुद्धा सर त्याच परिस्थितीत राहत होते, परंतु त्या परिस्थितीत असताना विद्यार्थ्यांबद्दल जी आत्मीयता होती, जी आपुलकी होती, ही आपुलकी आज आम्हाला बळ देते, आज आम्हाला जगण्याची ताकद निर्माण करते. कितीतरी गोष्टींनी भरपूर प्रशिक्षण मिळतात, भरपूर ज्ञानाच्या शिदोऱ्या आमच्यापर्यंत पोहोचतात. आधुनिक जगाकडे वळलोय, भविष्यवेधी शिक्षणाकडे आज वाटचाल चालू आहे. परंतु 1987ला जे बाळकडू पाजलेलं आहे त्याची ताकद, जसं लहानपणी जे आपल्याला डोस देतात की जे आपल्याला आयुष्यभर प्रतिकारशक्ती वाढवते, हेच डोस 1987, 88 आणि 89 ह्या 3 वर्षात किंवा ह्या 2.5 वर्षात गुरुजींकडनं जे मिळाले त्याची ताकद आजही माझ्यामध्ये आहे याची मला जाणीव होते. अशा माझ्या गुरुवर्यांना मी मनापासून शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांचे शुभ आशीर्वाद देण्यासाठी इथे आलेलो आहे. यापुढील त्यांचं आयुष्य जे आहे हे आयुष्य आरोग्यमय, निरामय आणि खूप आनंदी जावो म्हणून माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि आम्हा सर्व माजी विद्यार्थी आणि माझ्या गावाकडनं त्यांना मी शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपल्या गुरुप्रती आपण या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. गुरु हा विद्यार्थ्यांमध्ये रमणारा असला, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणारा असला की विद्यार्थ्याला सुद्धा त्याच्या गुरुविषयी तेवढीच आत्मीयता वाटत असते, आपुलकी वाटत असते. सरांनी स्वतः गरिबी काय असते हे स्वतः अनुभवलंय. काल त्यांनी मला जो बायोडाटा पाठवला, खरंच आजच्या विद्यार्थ्यांनी त्यातून आदर्श घेतला पाहिजे की धड कपडे सुद्धा नव्हते, म्हणजे पहिले 10वीपर्यंत त्यांनी बत्तीवर अभ्यास केला. अशा हलाखीच्या परिस्थितीतून मात करत अनट्रेन्ड शिक्षक असून सुद्धा चांगल्या पदविकाधारक शिक्षकाला काय, पदवी असलेल्या शिक्षकाला सुद्धा त्यांचं अध्यापन तसं करता येणार नाही, इतक्या चांगल्या पद्धतीचं त्यांचं अध्यापन कौशल्य होतं. अनेक विद्यार्थी त्यांनी तळागाळातील जास्तीत जास्त त्यांची जी सर्व्हिस आहे ही प्रत्येक तालुक्याच्या कानाकोपऱ्यात झाली, खेड्यापाड्यात झाली आणि म्हणूनच आजही त्यांच्या खेड्यापाड्यातील विद्यार्थी त्यांच्याविषयी त्यांना आपुलकी वाटत असते. धन्यवाद. यानंतर पुढील मनोगतासाठी मी विनंती करतोय अर्जुन कोदे सर यांना.